लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पोस्ट ऑफिसमधील लोखंडी तिजोरी पळवण्याचा चोरट्यांचा प्रयत्न, अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल. बातमी गंगाखेड. गंगाखेड शहरातील जुन्या भागात असलेल्या पोस्ट ऑफिसमधील तिजोरी पळवण्याचा अज्ञात चोरट्यांनी प्रयत्न केल्याची घटना सोमवार सायंकाळी ते मंगळवार सकाळी सात वाजेदरम्यान घडली. पोस्ट मास्तर देविदास हाके यांच्या तक्रारीवरून बुधवार रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सोमवारी सायंकाळी सहा वाजता पोस्ट ऑफिस बंद करण्याच्या वेळी सर्व कर्मचाऱ्यांनी कामकाज आटपून पोस्ट ऑफिस बंद करून घरी गेले. मंगळवार सकाळी सात वाजता सेवक गंगाधर बेंबळे पोस्ट ऑफिसमध्ये झाडझूड करण्यासाठी आले असता त्यांना पोस्ट ऑफिसच्या दरवाजाचे कुलूप कोंडा तोडल्याचे दिसले. सदरील घटना बेंबळे यांनी पोस्ट मास्तर देविदास हाके यांना कळवली. हाके यांनी पोस्ट ऑफिसला येऊन पाहिले असता त्यांना कंपाऊंड वॉलचा दरवाजाचा कुलूप कोंडा तोडलेला दिसला. तसेच चोरट्यांनी ऑफिसच्या दरवाजाचा कुलूप कोंडा तोडून पोस्ट ऑफिसमध्ये प्रवेश केला. आर सी सी बांधकाममध्ये लोखंडी तिजोरीच्या भोवताल एक फुटाचे खड्डे खणलेले दिसले. अज्ञात चोरट्यांनी तिजोरीची जागा खोदून पळवण्याचा प्रयत्न केला. तिजोरी फोडण्याचा प्रयत्न केल्याचे दिसले. तिजोरी पळवण्याचा आणि फोडण्याचा प्रयत्न फसला असून या प्रकरणी देविदास हाके यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज, गंगाखेड, परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.